बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्या घरावरती गुरुवारी मध्यरात्री भीषण हल्ला झाला. घरात शिरलेल्या चोराने सैफ अली खानवर सहा वेळा चाकूचे वार करत एक कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. यानंतर गुरुवारी सैफ अली खानवर लीलावती रुग्णालयात शस्त्रक्रिया पार पडली. सध्या सैफची प्रकृती स्थिर असली आणि त्याला आयसीयू मधून स्पेशल वॉर्डमध्ये हलवलं असलं तरीही या हल्ल्यामुळे कपूर कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. यानंतर पोलिसांची दहा पथकं या हल्ल्यातील आरोपीचा शोध घेत आहेत आणि त्या प्रकरणी अनेकांची चौकशी सुद्धा सुरू आहे. सैफ अली खानच्या घरात काम करणाऱ्या काही कर्मचाऱ्यांसह सैफची पत्नी व अभिनेत्री करीना कपूर हिची सुद्धा पोलिसांनी चौकशी केली आहे. अभिनेत्री करीना कपूर हिने पोलीस जबाबात सर्व काही स्पष्टपणे सांगितलंय आणि याबाबत इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तामध्ये करीनाची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. सैफ अली खान वांद्र्याच्या सद्गुरू शरण या इमारतीत राहतो. या इमारतीतील अकराव्या आणि बाराव्या मजल्यावर सैफचं घर आहे. त्याच्या याच घरात गुरुवारी सोळा जानेवारीच्या मध्यरात्री दोनच्या सुमारास एक चोर शिरला होता. इमारतीला कडक सुरक्षा व्यवस्था असतानाही चोर त्याच्या घरापर्यंत पोहोचू शकला, हीच खरं तर भुवया उंचावणारी बाब आहे. सैफ अली खानच्या घरातील मदतनीसाला कुणीतरी घरात आल्याची चाहूल लागली, त्यामुळे तिने सैफ अली खानला उठवलं. त्याने त्या चोराला पकडलं खरं, पण चोराने सैफवरच हल्ला केला. या हल्ल्यात सैफच्या पाठीच्या कण्यात चाकूचं टोक अडकलं. त्याच्या हाताला व मानेला खोल जखम झाली. त्याच्यावर शस्त्रक्रिया झाली आणि त्यानंतर लीलावती रुग्णालयात डॉक्टरांच्या निगराणीखाली सैफला ठेवण्यात आलं. दरम्यान हा हल्ला जिथे झाला तिथून जवळच असलेल्या खोलीत दागिने होते. हे दागिने सुरक्षित असल्याची प्रतिक्रिया सैफची पत्नी आणि अभिनेत्री करीना कपूर हिने पोलिसांना दिलेल्या माहितीमध्ये दिली आहे. करीना कपूरने पोलिसांच्या जबाबात नेमकं काय नोंदवलं तेही आपण पाहूया. गुरुवारी रात्री करीनाने पोलिसांना जबाब दिला. या जबाबात तिने असं म्हटलं की हल्ला करताना हल्लेखोरा खूप आक्रमक झाला होता. त्याने सैफवर अनेक वेळा वार केले, त्यामुळे आम्ही लगेचच बाराव्या मजल्यावर गेलो. आरोपीपासून काही अंतरावर दागिने सुद्धा होते, पण त्यातील सर्व दागिने तिथल्या तिथेच आहेत. या घटनेमुळे करीना कपूर इतकी घाबरली आहे की तिची बहीण करिश्मा कपूरने तिला तिच्या खार येथील घरी नेलंय. करिश्माच्या खार येथील निवासस्थानी सुद्धा पोलिसांनी सुरक्षा व्यवस्था वाढवल्याचं कळतंय. दरम्यान अभिनेता सैफ अली खानवर हल्ला झाल्यानंतर त्याचे कपडे रक्ताने माखले होते. त्याला नीट चालणंही कठीण नव्हतं, अशी माहिती सैफला रिक्षातून लीलावती रुग्णालयात नेणारा रिक्षा चालक भजन सिंह याने दिली आहे. भजन सिंग हा गुरुवारी पहाटे प्रवासी आणण्यासाठी वांद्रे परिसरातून जात होता. त्याचवेळी वांद्रे पश्चिम येथील सद्गुरू शरण सिंह इमारतीखाली त्याच्या रिक्षाला थांबवण्यात आलं. सैफच्या घरातील एका कर्मचाऱ्याने रिक्षा थांबवली होती. त्यावेळी एक व्यक्ती जखमी असून त्यांना रुग्णालयात न्यायचं असल्याचं त्या व्यक्तीला सांगण्यात आलं. जखमी व्यक्ती सैफ, एक कर्मचारी, एक लहान मूल म्हणजे तैमूर हे त्या रिक्षामध्ये बसले आणि त्या सगळ्यांना घेऊन भजन सिंग हा रुग्णालयात पोहोचला. खार पूर्व येथील पाईपलाईन रोडवर राहणारे भजन सिंग यांनी असंही सांगितलं की त्याने माणुसकीच्या नात्याने यावेळी कुटुंबाकडून पैसे सुद्धा घेतले नव्हते. रिक्षातील प्रवासी घाईत होते, घाबरलेले होते, त्यामुळे पैसे मागण्याचा मी विचार केला नाही. एवढा मोठा अभिनेता माझ्या वाहनात बसलाय हे खरं तर मला माहीत नव्हतं, मात्र आता जेव्हा कळतंय तेव्हा ही समाधानाची गोष्ट वाटतेय, असंही भजन सिंग यांनी म्हटलंय. दरम्यान करीनाने नोंदवलेला जबाब, त्यानंतर सैफच्या घरातील कर्मचाऱ्यांनी दिलेली माहिती यावरून मुंबई पोलीस सध्या आरोपीचा शोध घेत आहेत.
मुंबई पोलिसांच्या ताब्यात या आरोपीचं एक सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आलं होतं. त्यामध्ये आरोपीचा चेहरा सुद्धा स्पष्ट दिसून आला होता. खरं तर याच पार्श्वभूमीवर सतरा जानेवारीला एका संशयिताला अटक सुद्धा करण्यात आली होती. मात्र हा संशयित हा मुख्य आरोपी नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान या एकूण प्रकरणातील अपडेट्स आम्ही वेळोवेळी आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. हे पाहण्यासाठी loksatta डॉट कॉम या साईटला आणि लोकसत्ताच्या युट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.